नमस्कार, मी राज माने पुन्हा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. आता आपण आलो आहोत भगवती देवीच्या मंदिरावरती, म्हणजे रत्नदुर्ग किल्ल्यावरती आता आपण उपस्थित आहोत आणि संपूर्ण किल्ल्याचा जो परिसर आहे तो आपण तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर मग.
आपण आता रत्नदुर्ग किल्ल्याच्या परिसरामध्ये आलो आहोत आणि रत्नदुर्ग किल्ल्यावरती भगवती देवीचं सुंदर असं मंदिर असल्या कारणाने आणि त्यात नवरात्री आहे, त्यामुळे प्रचंड अशी गर्दी असणार आहे आज. मंदिराच्या सुशोभीकरणाचं काम बाहेरचं केलेलं दिसतंय. मागे आपण आलो होतो तेव्हा एवढं नव्हतं, आत्ता मात्र ते नवीन केलेलं दिसतंय. आणि नवरात्रीनिमित्त किल्ल्यावरती दरवर्षी गर्दी असते. आणि हा असा किल्ल्याचा बाहेरचा एंट्रन्स आहे. रंगकाम हे बहुतेक हल्लीच केलं असावं, कारण आपण एक 6-7 महिन्यापूर्वी इथे येऊन गेलोय तेव्हा एवढं रंगकाम नव्हतं आणि बहुतेक हे हल्लीच केलेलं दिसतंय. आणि आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलो आहोत. हा असा काही एंट्रन्सच्या आतमधला किल्ल्याचा भाग आहे आणि समोरच हे भगवती मंदिर. आधी आपण मंदिरामध्ये जाऊया आणि हे असं फुलांनी सजवलेलं मंदिराचा गाभारा आणि देवीचा आशीर्वाद घेऊन आता आपण मंदिराच्या बाहेरचा परिसर पाहण्यासाठी येणार आहोत. अर्थातच हा गडाचा भाग आहे आणि गडाला बुरुज सुद्धा आहेत. हा समोर आपल्याला दिसतोय बसक्या बुरुज. ऐतिहासिक वारसा असलेला हा रत्नदुर्ग किल्ला आणि किल्ल्याच्या आतमध्ये वाढलेली झाडी आपण बघू शकता. इथूनच आपण आता पुढे जाणार आहोत आणि पुढे एक आपल्याला एक बुरुज भेटणार आहे. आता आपण थोडं पुढे जाणार आहोत आणि तेथे आपल्याला हा रेडी बुरुज भेटतोय. आपण बघू शकता, त्यावेळची छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेली ही दगडाच्या आधारे बांधलेली ही सुंदर अशी स्थापत्य कलाकृती. अर्थातच काही गोष्टी या हल्लीच बांधण्यात आलेल्या असणार आहेत, पण आपण दगडाचं बांधकाम बघतोय. अर्थातच थोडी डागडुजी ही केली असणार आहे आता नवीन, पण त्यावेळेचं जे बांधकाम होतं ते किती पक्कं आहे आणि मजबूत आहे हे यावरून दिसून येतंय.
आणि बुरुजाच्या बाहेरून दिसणारा हा सुंदर असा नजारा, मंदिराच्या बाजूने वेढलेला हा पूर्ण समुद्र आणि समुद्राच्याच बाजूने बुरुज बांधण्यात आले आहेत. बुरुज बांधण्याची संकल्पना अशीच होती की समुद्रामार्गे येणाऱ्या शत्रूवर नियंत्रण ठेवणं आणि त्यांचा सामना करण्यासाठी अशा प्रकारे बुरुज हे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले होते. हळूहळू आता आपण पुढे जातोय. पुढे सुद्धा आपल्याला अनेक बुरुज हे भेटणार आहेत. थोडीशी नागमोडी पायवाट आहे आणि पुढे आपल्याला अजून एक बुरुज भेटणार आहे. इथे आपण आता पाहू शकता हा मारक्या बुरुज आहे. म्हणजे आपण बघू शकतो बुरुजाची सुद्धा नावं ठेवण्यात आली आहेत. काहीतरी ऐतिहासिक संकल्पना त्याच्यामागे असणार आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जिथे बुरुज तिथे हा असा सुंदर असा लाभलेला समुद्र किनारा. पुढचा बुरुज घेण्या अगोदर आपल्याला तिथे एक समोर एक छोटंसं असं मंदिर दिसतंय, तिथे आपण आता जाऊया. गडावरती बघतोय आपण गवत खूप वाढलं आहे. त्यांनी फक्त जाण्यापुरती रस्ता हा फक्त साफ केलाय, बाकी गवत खूप वाढलंय. आणि हे आपण बघतोय समोर छोटंसं असं मंदिर आहे. वेताळ देवाचं हे मंदिर आहे. किल्ल्याच्या अगदी पाठीमागच्या बाजूस हे मंदिर आहे. आणि आता आपण मंदिराच्या वरच्याच बाजूला आलोय आणि मंदिराच्या पाठीमागच्याच बाजूला हा मोठा असा बुरुज आहे. त्याचं नाव सुद्धा वेताळ बुरुज आहे. आणि या बुरुजाची खासियत आहे की समोरून संपूर्ण समुद्र हा आपल्याला दिसतो. हा अशा प्रकारे दुपारची अशी वेळ आहे, तीव्र असं ऊन आहे आणि समुद्राच्या लाटा या किनाऱ्याला धडकतायत. आणि हा वेताळ बुरुज हा किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडला आहे. आणि बुरुजावरून दिसणारं हे आजूबाजूचं सुंदर असं दृश्य. नुकताच आता पावसाळा संपत येतोय आणि आपल्याला जे समोर दिसतंय ते रत्नदुर्ग शिवसृष्टीचं नवीन स्मारक आता उभारण्यात येतंय. नक्कीच आपण तिथे सुद्धा आपण भेट देणार आहोतच. अजून पूर्णपणे ते काम संपलेलं नाहीये, पण आपण तिथे आता थोड्या वेळाने भेट देणार तर आहोतच. आणि गडावरून दिसणारी रत्नदुर्ग शिवसृष्टी. आता आपण थोडंसं पुढे जातोय आणि अजून एक बुरुज आपल्याला तिथे भेटतोय. याचं नाव आहे टेळक्या बुरुज. आणि या बुरुजाच्या समोर अगदी रत्नदुर्ग शिवसृष्टी ही उभारण्यात आलेली आहे. आणि हा आहे वाघ्या बुरुज. आपण बघितलं प्रत्येक बुरुजांची नावं ही वेगवेगळ्या प्रकारे देण्यात आलेली आहेत. आणि हा वेताळ बुरुजावरून समोर दिसलेला प्रचंड असा महासागर.
किल्ल्याचा तर आपण संपूर्ण भाग आता आपण बघितला आहे. आता आपण शिवसृष्टीला भेट देणार आहोत. आता आपण आलो आहोत रत्नदुर्ग शिवसृष्टीच्या अगदी बाहेरच्या एंट्रन्सला. समोर बघतोय रेड कार्पेट आहे, कारण संध्याकाळी आज उद्घाटन आहे या शिवसृष्टीचं. आणि आपण आता या शिवसृष्टीच्या आतमध्ये आलेलो आहोत. नवीन असं हे बांधकाम आहे. बाजूने आपण बघतोय चिऱ्याचं बांधकाम आहे आणि आपण इथे एंट्रन्सला बघतोय, बहुतेक तो मला फुट्टा किंवा POP असल्यासारखं जाणवलं.
आणि आता आपण समोर बघतोय कुलाबा किल्ल्याचं मोनोडेमो हा सुद्धा इथे तयार करण्यात आलेला आहे. फक्त कुलाबा किल्ल्याचाच नाही आहे, अजून बहुतेक किल्ल्यांचा मोनोडेमो या शिवसृष्टीवर उभारण्यात आलेला आहे. हा सुंदर असा उपक्रम हा हाती घेतलाय, जेणेकरून आपण जर एखादा किल्ला बघितला नसेल तर मोनोडेमोच्या माध्यमातून आपण तो किल्ला नेमका कसा दिसतो हे आपण रत्नदुर्ग शिवसृष्टीवर आल्यावर आपल्याला समजतंय. अगदी हुबेहूब अशी किल्ल्याची रचना ही येथे करण्यात आलेली आहे. आपल्याला अगदी खरंच वाटेल की हा किल्ला आहे, पण हा मोनोडेमो आहे. आणि किल्ला बनवताना विशेष अशी काळजी घेतली आहे की तो किल्ला हा हुबेहूब आहे तसाच दिसावा. सुंदर अशी कलाकृती ही तयार केली आहे. जर तुम्ही कधी रत्नदुर्ग किल्ल्याला भेट दिलात तर या शिवसृष्टीला अवश्य भेट द्या आणि किल्ल्याचे हे जे मोनोडेमो आहेत ते नक्की बघा. कुलाबा किल्ला पाहिल्यानंतर आपण आता थोडंसं पुढे जाणार आहोत. सुंदर असं एक गार्डन बघायला मिळतंय आणि हे अशा प्रकारे बांधण्यात आलेलं वर्तुळाकारामधील गार्डन. नक्कीच रात्रीच्या वेळी हा परिसर खूप उठून दिसेल. अजून काम तर बरंच बाकी आहे, पण जेवढं झालंय तेवढं तुम्हाला दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न आपण करतोय. आता आपण थोडंसं पुढे जाऊया, शिडीने वरती चढूया. अशा प्रकारच्या पायठण्या ह्या चिऱ्याच्या त्यांनी तयार केल्यात. आणि आता आपण बघणार आहोत हे काहीच आपल्याला नवीन बघायला मिळतंय. नक्की काय आहे ते आता आपण बघूया. या अशा प्रकारच्या मूर्त्या ह्या तयार करण्यात आलेल्या आहेत. मूर्त्यांमागचा इतिहास हा आपल्याला काही माहीत नाही आहे आणि माहिती देणारा गाईडसुद्धा इथे कोण नाही आहे. नंतर माहिती मिळाल्यास नक्कीच तुमच्याशी आपण शेअर करू. आणि आता आपण आलो आहोत विजयदुर्ग किल्ल्याच्या मोनोडेमोला पाहण्यासाठी. हे असं काही विजयदुर्गचा जो किल्ला आहे त्याचा जो मोनोडेमो आहे हा इथे तयार करण्यात आलेला आहे.
विजयदुर्ग किल्ला हा बहुतांश लोकांनी बघितला असणार आहे. संपूर्ण किल्ल्याला हा समुद्राचा वेढा आहे आणि त्याच प्रकारे या मोनोडेमोमध्ये तो दाखवण्यात आलेला आहे. प्रतिकृती तर उत्तम प्रकारे दाखवण्यात आलेली आहे. जशी आहे तशी हुबेहूब दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न हा केलेला आहे. असे किल्ले पाहिल्यानंतर आपल्याला आठवण येते, आपल्याला दिवाळीच्या सुट्टीमध्ये शिक्षक आपल्याला सांगायचे की किल्ला तयार करायचा असतो आणि त्याचीच आता आठवण आपल्याला झालेली आहे. आता आपण थोडं पुढे जाऊया आणि आपल्याला इथे ते पूर्णगड किल्ला बघायला भेटणार आहे. जशी प्रतिकृती पूर्णगडाची आहे तशीच प्रतिकृती ही इथे उभारण्यात आलेली आहे. हा सुंदर असा पूर्णगडाचा परिसर जसा पूर्णगड आहे त्याच प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. हा किल्ला तयार करणाऱ्यांचं सुद्धा कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण बारीक बारीक गोष्टींवर सुद्धा त्यांनी लक्ष दिलंय, जेणेकरून ती प्रतिकृती जशी आहे तशीच दाखवली जाईल. आणि सुंदर असा पूर्णगडाचा परिसर त्यांनी दाखवला आहे. थोडंसं आता आपण पुढे जातोय. ही अशा प्रकारे प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे. तुम्ही सांगा कमेंट करून की ही कोणत्या किल्ल्याची प्रतिकृती ही तयार केलेली आहे. बांधकाम तर अजून बरंचसं बाकी आहे, पण आज उद्घाटन असल्याकारणाने बाकीची तयारी सुरू आहे. पुढे आपण बघतोय मुरुड जंजिरा किल्ला आपल्याला दिसतोय आणि आता आपण तिथे आलोय. हा असा काही मुरुड जंजिरा किल्ला हा त्यांनी प्रतिकृती ही तयार केली आहे. म्हणजे अगदी किल्ल्याच्या आतमध्ये जी विहीर आहे ती सुद्धा दाखवण्यात आलेली आहे. रत्नागिरीत कधी आलात तर अवश्य भेट द्या या शिवसृष्टीला. ST स्टँडपासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती ही शिवसृष्टी आहे. आणि आता आपण हा समोर बघतोय भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य असा पुतळा बांधण्यात आलेला आहे. महाराजांचा हा पुतळा समुद्रापासून आणि रत्नदुर्ग किल्ल्यापासून अगदी जवळ आहे. महाराजांचा हा भव्य असा पुतळा या शिवसृष्टीवरती उभारण्यात आलेला आहे. महाराजांच्या आशीर्वादाने आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा शेवट करतोय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.